हाय हॅलो नमस्कार मंडळी, the food for हंगरीच्या पाटील्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज काहीतरी तिखट आणि आंबट असं खाऊसं वाटत होतं आणि तिखट आणि आंबट ह्याचं परफेक्ट कॉम्बिनेशन कशात असेल तर ते सोलापुरी मिरचूमध्ये. म्हणून म्हटलं आज हाच पदार्थ बनवूया, सोलापुरी मिरचू. त्याच्यासाठी मी मार्केटमधून मिरच्या घेऊन आली, त्यांना स्वच्छ धुवून गोल गोल पीसमध्ये कट करून घेतलं. त्यानंतर तव्यामध्ये दीड चमचच्या आसपास तेल घेतलं आणि त्याच्यावरती त्या मिरच्या आणि थोडंसं मीठ टाकून त्यांना डाग येईपर्यंत मस्त असं परतून घेतलं. परतून झाल्यानंतर त्यांना मी एका प्लेटीत साईडला काढून ठेवलं थंड होण्यासाठी. त्याच्यानंतर मी थोडेसे तीळ आणि शेंगदाणे ऑलरेडी भाजून घेतले होते, तर ते मी भाजलेले शेंगदाणे आणि तीळ मिक्सरच्या भांड्यात घेतले. त्याच्यावरती थोड्याशा लसणीच्या पाकळ्या घेतल्या, एक छोटा चम्मच भर मी त्याच्यामध्ये जिरे घेतले, त्यांची भरड वाटून घेतली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलं. मीठ ॲड करून सुद्धा पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आणि ज्या तव्यामध्ये मी मिरच्या फ्राय केलेल्या त्याच तव्यामध्ये मी थोडंसं पुन्हा तेल घेतलं, त्याच्यात थोडंसं हिंग टाकलं, अर्ध्या चमचच्या आसपास हळद टाकली आणि आपली जी भरड केलेला मसाला होता ना तो छान तेलामध्ये परतून घेतला तेल सुटेपर्यंत. त्याच्यामध्ये मी थोडीशी भिजवलेली मूग डाळ सुद्धा टाकली, थोडासा एक छान क्रंच येतो त्या मूग डाळीने म्हणून. आणि ते सर्व व्यवस्थित मिक्स झालं, भाजून घेतलं. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती त्याच्यामध्ये ॲड केलं आपल्या तळून घेतलेल्या मिरच्या आणि लिंबू, जवळपास अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. अजिबात कंजूसी करू नका लिंबू पिळण्यामध्ये, त्याच्याशिवाय त्याला टेस्टच येणार नाही म्हणून. आणि मिक्स करून घ्या आणि आपला सोलापुरी मिरचू रेडी आहे, तिखट आणि आंबट मस्त असा. नक्की ट्राय करा तुमच्या किचनमध्ये. चपातीसोबत छान लागतो, भातासोबत छान लागतो, कमाल लागतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली recipe ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आत्ता एन्जॉय करा. बाय.